एक चित्तथरारक गोष्ट माझ्या जीवनात घडली की तो रोपला माझा लॉक अडकला नाही आणि बाजूच्या 300 फूटच्या दरीमध्ये मी सरकत चालली होती. जितक्या लवकर मी खाली उतरणार तितक्या लवकर मी जिवंत खाली उतरू शकते, इतका मला त्रास होत होता. मी ते 220 फूट कंप्लीट करून हा जागतिक विक्रम केला. मला एक माझा अनुभव सांगायचा आहे. 1992, 8 जून 1992 साली मी ते विक्रम केला आणि येताना, तिथून परत येताना, रोपवरून येताना एक चित्तथरारक गोष्ट माझ्या जीवनात घडली आणि त्यानंतर मी माझं पूर्ण जीवन ह्या दिव्यांग समाजासाठी समर्पित केलेलं आहे. एक बर्फातून एक लावलेला रोप असतो, तो तिथे चेंज करायचा असतो आणि जो आम्हाला एस्कॉर्ट दिलेला होता तो कंटिन्यू आमच्यासोबत नव्हता, वेगळा एस्कॉर्ट होता. तर पद्मकुमार आणि घाडीगावकरला त्यांनी त्या रोपमध्ये अडकून दिलं आणि ते उतरले खाली आणि मला अडकवायच्या वेळेला कदाचित मी लेडीज आहे आणि तो जेंट्स आहे, त्याला वाटलं की तो, आणि माझ्या डोळ्यामुळे त्याला कळलंच नाही की मी ब्लाइंड आहे. त्याने सांगितलं की तू तुझा रोप अडकव आणि जा. आणि पूर्ण बर्फामध्ये हात भिजलेले होते, काही स्पर्शदानच होत नाही. मी आपलं त्यांनी सांगितलेलं ऐकायचं म्हणून काढलं आणि कारण खाली जायची घाई होती, कारण मला हाय अल्टिट्यूडने खूप पूर्ण रात्रभर मी वॉमिटिंग करत होती आणि 17,000 फुटावर गेल्यावर फक्त 220 फुटासाठी मला त्या आयोजकांना पण परत आणायचं नव्हतं. फक्त त्यांच्या आणि देवाच्या कृपेने मी ते 220 फूट अक्षरशः दोन बाजूला दोन जण मला धरले होते आणि पायामध्ये ते क्रॅम्पॉन लावलेले असतात बर्फात टोचून ते 220 फूट कंप्लीट करायचं होतं मला. तर पूर्ण एवढं केलेलं, तर रात्रभर मी वॉमिट करत होती. आमचा व्हिडिओ शूटर रत्नेश झवेरी एका बाजूला झोपले, आम्ही एका टेंटमध्ये होतो तिघं जण, दुसऱ्या बाजूला प्रिया गांधी डॉक्टर होती. एकदा म्हणजे त्यांनी पाळी लावलेली की पहिल्यांदा उठलं की तू ते तिला लिक्विड किंवा काय ते एनर्जी ज्यूस द्यायचा, दुसऱ्यांदा तो देणार, असं करून रात्रभर मी वॉक करत होती. म्हणजे तुम्ही कल्पना केलं असेल तिथे ऑक्सिजनची कमी आणि मला हा प्रॉब्लेम आणि मी चालूच शकत नव्हती. पण फक्त देवाची मर्जी आणि त्या पूर्ण त्यांच्या मोटिवेशनने मी तिथपर्यंत आणि माझी जिद्द त्या 220 फूटपर्यंत पोहोचली. आणि म्हणजे जे निसर्गाने रात्रभर बर्फाचा पाऊस पडत होता आणि पूर्ण किसलेला बर्फ असल्यामुळे मी माझे पाय उचलू तरी शकत होते, पण तिथे पण रिस्क होती, लूज बर्फ असल्यामुळे पाय सरकत होता, पण ते दोघं धरायला असल्यामुळे मी ते 220 फूट कंप्लीट करून हा जागतिक विक्रम केला. तर येताना असं झालं की जितक्या लवकर मी खाली उतरणार तितक्या लवकर मी जिवंत खाली उतरू शकते, इतका मला त्रास होत होता. त्यामुळे त्यांनी सांगितल्याप्रमाणे फटाफट ते चेंज केलं, पण अनफॉर्च्युनेटली की फॉर्च्युनेटली की तो रोपला माझा लॉक अडकला नाही आणि बाजूच्या 300 फूटच्या दरीमध्ये मी सरकत चालली होती. पण तेव्हा मला कल्याण खान जे रॅली घेतात कार रॅली, त्यांचा मुलगा असाच भिंतीच्या 2 खाचीत पडून वारलेला आठवला आणि त्याच्या आजूबाजूला कोणी नव्हतं म्हणून त्यात तो तिथे जिवंत मृत्यू पावला. आणि ते 1991 मध्ये जेव्हा आम्ही ट्रेनिंगला गेलो तेव्हा आम्हाला माहीत होतं. तो दिवस आठवला, पण मी म्हणाली परमेश्वराने माझ्यासाठी एस्कॉर्ट वर उभा केलाय, तो बघतोय मी कसं ते. तो सांगत होता हातातली आयसॅक भिंतीत अडकव, तेव्हा तू अडकवलं तर म्हणजे तो मदत करू शकत होता. पण मला काही सुधरतच नव्हतं, गरगरत होतं आणि अचानक मी भिंतीवर आपटली आणि माझ्या आयसॅक ती अडकली त्यावर. आणि त्यांनी बर्फामध्ये पायऱ्या काढून खाली येऊन मला वर घेऊन जाऊन मला सुखरूप का म्हणजे आमच्या टेंटपर्यंत पोहोचवलं आणि तुमच्या सगळ्यांसमोर आता मी जिवंत आहे. आणि असं ठरलं होतं, की रस्त्यात कोणालाही, कारण वर गेल्यावर तुम्ही त्या अल्टिट्यूड प्रॉब्लेममध्ये चिडचिडे होणार, ऑक्सिजन कमी मिळाल्यामुळे तुम्हाला हे आम्हाला सगळं आधी सांगितलं होतं ट्रेनिंगमध्ये. त्यामुळे जेव्हा शिव्या ओवाळ्या एक कार्यक्रम होता आमचा सोलमनालामध्ये, तर तेव्हा आधीच सगळ्यात पहिला मीच उभी राहील. यांच्यामुळे मी मरणार होती, यांच्यामुळे मी मरणार होती. तर ते म्हणे काय झालं काय पण? कारण ठरलेलं कोणी कोणाला सांगायचं नाही. पहिलं या माणसाने मला अडकवलं नाही रोपमध्ये, मी दरीत जाणार होती ना, तर तो म्हणतो अरे ही ब्लाइंड आहे हेच मला माहीत नव्हतं. त्याला काय उत्तरच नव्हतं माझ्याकडे. आणि म्हणजे तो प्रसंग मी आठवलं की मी त्याला thank you म्हणते. त्याचं नाव श्रीधर दळवी आहे. त्याच्यामुळेच मी कदाचित तुमच्या समोर आहे. कारण त्यांनी मला जर तो माझ्या मागे नसता तर कोण मला बघणार होतं. आणि दरीत गेल्यानंतर पाऊस बर्फाचा पडतच होता, दिसली पण नसते आणि माझ्यात तेवढी ताकदच नव्हती की मी वर चढून येणार. आणि असं खूप घडू शकतं आणि हे मी इतक्या वर्षात कधीच कोणालाही शेअर केलं नाही. कारण जेव्हा अपंग माणसांना काहीतरी इंजरी होते किंवा काही अपघात होतो, तेव्हा लगेच त्या संस्थांना दोष दिला जातो आणि ह्यानंतर अपंगांना घ्यायचं नाही या ठिकाणी, असं त्यांचे नियम निघून जातात. तर मला काही प्रॉब्लेम झालेला नाही. परमेश्वरावर विश्वास ठेवून मी अजूनही तुमच्या समोर आहे. आणि आता मी आयशा फाउंडेशन नावाची एक संस्था चालवते. मी माझे मिस्टर सायटेड नॉर्मल आहे. 2000 साली एक भीषण अपघातात पायी करून येत असताना एका टेम्पोने उडवलं आणि ते 3 वर्ष अंथरुणात होते. तर तेव्हा त्यांनी अपंगत्व काय आहे हे बघितलं आणि आम्ही एक आयशा फाउंडेशन नावाची sport adventure for differently able ह्या हेतूने संस्था बनवली. आणि त्यांचं म्हणणं आहे की तू जिथे पण जाते तेव्हा एकमेव ब्लाइंड, फर्स्ट ब्लाइंड असं तू अवॉर्ड घेते, तर तुझ्यासारख्या इतर ब्लाइंडला हे ज्ञान देऊन तू सर्वांना घेऊन पुढे जाशील तर समाजातील इतर ब्लाइंड महिलांचा सुद्धा प्रगती होईल आणि इतर महिलांना सुद्धा तू प्रेरणादायी ठरशील. तर त्या ह्यानी आम्ही आयशा फाउंडेशन ह्या संस्था स्थापली आणि आत्तापर्यंत 20-21 वर्ष झाली की आम्ही अनेक अनेक स्पर्धांना स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल लेवलला अंध महिलांना तसं पुरुषांना आणि दिव्यांगांना सुद्धा आम्ही स्पोर्ट्ससाठी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये इथे म्हणजे मुंबईत बसून तिथे अवेअरनेस निर्माण करून त्यांना त्याचं ट्रेनिंग द्यायला लावतो तिथल्या लोकांना आणि वेगवेगळ्या स्पर्धात सहभागी होऊन माझी मुलं इंटरनॅशनल, वर्ल्ड चॅम्पियनशिप वगैरे स्पर्धेसाठी खेळून आलेली आहे.